आनंदी असाल तर असते पहा. आपण आपल्या जागेवर निवांत सुखात यथेच्छ जेवण करून बसलेलो आहोत पहा. बायकोच्या हातचं जेवण समाधानकारक असतं, सुख असतं. संसार हा सुखात आहे याचा टवटवीत आनंद, हे गाल आणि असा फ्रेश माणूस, आपला जोडा कसं सुखात आहे, आनंदी आहे. आपल्या बायकोचं कौतुक अवश्य करावं लागतं, कारण आपली पत्नी विविध प्रकारचे पदार्थ बनवून खाऊ घालते आणि काळजी वाहू सरकार आहे. आम म्हणून आम्ही आमच्या बायकोचं कौतुक सरकार म्हणून म्हणतो. आम्ही ते सरकार म्हणत नाही आणि दुसऱ्याला सरकार हा मान आपण देऊ इच्छित नाही. आपलं सरकार आपल्या हाती. गेली अडतीस वर्ष सुखातला संसार हा आनंददायक आहे, प्रसन्नता आहे, कौटुंबिक वत्स वात्सल्य भाव, घर हे गोकुळ आहे. त्यामुळं आपल्याला इतरत्र सुख शोधायची आवश्यकता पडत नाही. घर एक मंदिर आहे आणि टवटवीत आनंद हा या जन्मात, या जगण्यामध्ये जर आपण अनुभवत आहोत, प्रपंच आणि परमार्थ सिद्धत्वापर्यंत जाण्यासाठी जोडी कोड कौतुकाने, आनंदाने. कौतुक हा असा विषय आहे पहा, आपल्याला सदैव आपल्या कुटुंबाचं कौतुक आणि इतर नातेवाईकांचंही कौतुक तोंड भरून प्रसंगानुसार, हा रोज नाही, आल्या गेल्यावरच तेवढ्या पुरतं का होईना, तोंड देखतपणा का होईना, कौतुक करणं हा एक सुखी प्रपंचाचा मुख्य गाभा आहे. तात्कालिक तेवढ्या पुरतं का होईना, कारण आपण आपल्या व्यक्तिगत वैयक्तिक आयुष्यामध्ये अर्थलाभासाठी दुकानात बसलेलेच असतो.
आणि लक्ष्मीची कृपा सदैव आहेच. हरिप्रिया हा लक्ष्मी, हरीची या दासा हरी दाही दिशा. पण आपल्या स्थान परत्वे पृथ्वी तत्व आपलं जागृत आहे. आमच्या आईचं नाव वसुंधरा, वडिलाचं नाव दीनानाथ स्वामी. सूर्य आणि पृथ्वी यांचं नातं म्हणजे हा आमचा मायबापाचा आशीर्वाद असे पहा. माझं नाव शंकर, नहीं किसी का डर, नाम है शंकर. वैराग्य, आयुष्यभर वैराग्य. उघडा देव त्याचं नाव ठेवलं आमच्या आजोबांनी ठेवलं, आमच्या आईच्या वडिलांनी नाव ठेवलं शंकर. तिसऱ्या सोमवारी जन्म झालेला आहे, तिसऱ्या सोमवारी, लक्षात ठेवा. म्हणून आपण आपला बर्थडे बर्थडे ते आता आता आलं, पण आपला जन्म तिसऱ्या सोमवारी, त्यामुळं आपण व्यक्त होत असतो. असो, मला ते बर्थडे वगैरे ते काही आवडत नाही, तो एक व्यक्तिपूजेचा भाग आहे. पण असो, नाव शंकर ठेवले, वैराग्य आहे. आपल्यात शृंगार बिंगार काय विषय नाही. अंगाला भस्म आहे. आपली फौज, आपली वराडी मंडळी, भूतखेत, आपला प्रवासच मसन खायचा, आपला दैवत आणि आपलं वाहन काय बैल, सतत कष्ट करणे, वृषभ, नंदी, असा हा जीवनाचा प्रवास, जगण्याचा आनंद. आपल्याला मातीशी, माणसाशी सतत वैराग्यपूर्ण, तितकंच तितक्या पुरतं तेवढंच, तितकंच तेवढ्या पुरतं तितकंच अंतर राखून राहायचं कसं हे आपल्याला कळलेलं आहे. कुणाचा राग नको, कुणाचा लोभ नको, कुणाचा मान नको, कुणाचा सत्कार नको. निर्लेप, निसंग, निरामय, निरंजन अवस्था ही श्री ज्ञानेश्वरीतील सहाव्या अध्यायातले गुण आपल्यामध्ये उतरलेला आहे. त्यामुळे मान सत्काराच्या भानगडीत आपण कधीच पडत नाही. आपण आपल्या ठिकाणी सुखासमाधानात जीवन जगतो, यापेक्षा दुसरं हवं काय? प्रपंच आणि परमार्थ हा सुखात आहे, समाधानात आहे असते.
आणि आनंदी राहणं हा श्वास, प्राणवायू हाच भगवंत आहे. यापेक्षा मला इतरत्र शोधायची गरज नाही पडत. असो, अनेक विषय असतात, विषयांतर असतं, त्या अनुषंगानं बोलणं असतं आणि लाईव्हच्या माध्यमातून आपण बोलत असतो अनेक विषयावर. खालील काही कंटेंट असतेतच, तुम्हाला आवडलं तर ते कंटेंट पहा. अनेक विषय असते, विषयांतर असतं आणि त्यावर आपण प्रगट होत असतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सभ्यतेचे लक्षण तसं तसं असतंच ते, तसं तसं त्या अनुषंगानं ते कंटेंट बनत असतात. पण असते जे आहे ते मी परखड बोलतो. माझा स्वभाव थोडा कटुवचन बी असो, काही काही लोकांना आवडतही नसेल, असू द्या. ऐकतायत आणि त्यांना त्यांच्या भावना व्यक्त होत आहेत, याच्यापेक्षा काय दुसरे. कडू असू गोड असू, कारलं बी लागतं, बटाट्याची भाजी बी लागती, रताळ्याची भाजी बी असती, गोड बी असते, आंबट बी असते, तिखटही असते, सगळं षड्रस भोजन आहे पहा. सगळेच पदार्थ जन्म त्या पृथ्वीतून होतं. कारले बी उगते, भोपळा बी आहे, दोडका बी आहे, भुईमुगाच्या शेंगाही आहेत, मुगाच्या शेंगाही आहेत, सर्व काही उगतो हो. त्यापैकी आपणही उगलेलोच आहोत. या जन्मामध्ये, या जगण्यामध्ये आपला बी काहीतरी गोडवा असेल, आंबट असेल, तिखट असेल, खरट असेल, कडू पण असेल, ते सगळं सगळे षड सहा प्रकारचे रस आहेत, नऊ प्रकारच्या कला आहेत. आपण व्यक्त होतो, बोलतो, हाही एक आनंद आहे, आहे ना. असो, बोलण्याचा ओघ आणि अमर्याद विषय या जीवनामध्ये आहेत. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा.